विद्यानगरमधील बहुचर्चित गटारीचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने नागरिकांनी काम बंद पाडले. बहुचर्चित गटारीच्या कामाचा कंत्राटदार कोण, नागरिकांचा सवाल. विद्यानगर येथे होत असलेल्या बहुचर्चित असलेल्या गटारीचे काम संतप्त नागरिकांनी आज बंद पाडले. निकृष्ट दर्जाचे होत असलेले गटारीचे काम तातडीने बंद करा, काम व्यवस्थित करा. काम करणाऱ्या कंत्राटदाराला नागरिकांच्या समोर बोलवा. कशा पद्धतीने काम करायचे आहे याचा खुलासा नगरपंचायतीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी व कंत्राटदारांनी करावा. त्यासोबत खुदाई करून रस्ता पूर्णपणे थांबविण्यात आलेला आहे, तो सुरू करण्यासाठी तातडीने प्रयत्न करावेत. याचबरोबर मोठी व्यासाची पाईप टाकण्यात आली आहे, त्यामध्ये चेंबर काढण्यात आलेले आहेत. ते चेंबर चुकीच्या पद्धतीने काढले जात आहेत, ते काढू नयेत, व्यवस्थितरित्या काम करावे, अन्यथा काम करू नये असे ठणकावून सांगून नागरिकांनी विद्यानगरच्या गटारीचे काम बंद पाडले. गटारीचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. काम करीत असताना कंत्राटदारांनी मशिनरी वाढवाव्या तरच कामाला गती येईल असे मत नागरिकांनी मांडले आहे. नगरपंचायतीचे बांधकाम विभागाचे अधिकारी तांबोळे यांनी संतप्त नागरिकांना गटारीचे काम व्यवस्थित केले जाईल असे आश्वासन दिले आहे. परंतु संतप्त नागरिकांनी काम व्यवस्थित केल्याशिवाय कंत्राटदाराची बिले अदा करण्यात येऊ नयेत असे सांगण्यात आले आहे. गटारीच्या कामात प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाल्याचा खणखणीत आरोप भारतीय जनता पार्टीचे माजी तालुकाध्यक्ष अनिल लोंढे, सुनील भोसले सर यांनी केलेला आहे. कवठेमहांकाळ शहरात विद्यानगर येथे बहुचर्चित असलेल्या गटारीचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे, त्यामुळे नागरिक संतप्त झालेले आहेत. त्याचबरोबर या गटारीच्या मुद्द्यावरून विद्यानगर परिसरातील नागरिकांनी नगरपंचायतीवर मोठा मोर्चा आणलेला होता. पाईपच्या साईजवरून हा मुद्दा तालुक्यात चर्चेला गेला होता. त्यानंतर मोठी पाईप वापरून व गटारीचे बजेट वाढवून सदरचे काम मंजूर करून आणण्यात आले. त्यानंतर काही महिन्यापूर्वी या गटारीचे काम सुरू करण्यात आले. हे काम राजमाने यांच्या कंपनीने घेतले असून या गटारीचे काम नगरपंचायतीच्या एका मोठ्या पदाधिकाऱ्यांनीच हे काम घेतले असल्याचा आरोप जबाबदार नागरिकांनी यावेळी केला आहे. विद्यानगरमधील होत असलेल्या गटारीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे. या पाईपखाली अस्तरीकरण करून मगच पाईप टाकून व्यवस्थित जोडून ती मुजवायची आहे, परंतु असे न होता खुदाई करून त्यामध्ये पाईप टाकून अत्यंत निकृष्ट पद्धतीने पाईप जोडून तातडीने ती मुजवली जात आहे. पाईप टाकली जात असताना त्याची लाईन लेवल नगरपंचायतीचे अधिकारी कधी घेतात ते कधी आम्ही पाहिले नाही असा खणखणीत आरोप शहरातील उपस्थित असलेल्या नागरिकांनी केल्यामुळे खळबळ माजली आहे. नगरपंचायतीचे अधिकारी बेजबाबदारपणे वागत आहेत. या कामाची तपासणी केली जात नाही. जर केली असेल तर त्याचा खुलासा संबंधित अधिकाऱ्यांनी करावा, अन्यथा आम्ही हे काम होऊ देणार नाही असे म्हणत उपस्थित असलेल्या पदाधिकारी व नागरिकांनी काम बंद पाडले. गटारीच्या सुरुवातीच्या कामापासून कामाची चुकीची पद्धत वापरली जात आहे.
विद्यानगरमधून अनेक गल्लींमधून येणारी गटार या मोठ्या पाईपला जोडलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर ज्या गल्लीतून गटार येणार आहे त्या ठिकाणी चेंबर न करता पुढे अथवा पाठीमागे चेंबर काढण्यात आले आहे, ते चुकीचे आहे. संबंधित गल्लीसमोर त्या गल्लीच्या गटारीच्या बाजूला चेंबर असणे जरुरीचे आहे, परंतु नगरपंचायतीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी याची पाहणी केली नसल्यामुळे अथवा तपासणी केली नसल्यामुळेच बेजबाबदारपणे कंत्राटदाराने काम केलेले आहे, ते चुकीचे आहे. याचा त्रास भविष्यकाळात नागरिकांना होणार आहे. याचे भान ठेवून नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी कामाची तपासणी करून घ्यावी व काम व्यवस्थित करून घ्यावे, असे मत यावेळी नागरिकांनी मांडले. याबाबत अनिल लोंढे सर, सुनील भोसले सर, अशोक पाटील सर, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, प्रशांत खाडे, विश्वजित भोसले, नगरसेवक रणजित घाडगे यांनी याबाबत नागरिकांची मते जाणून घेऊन व्यवस्थितरित्या काम करावे, अन्यथा आम्ही काम होऊ देणार नाही, असा इशारा नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना यावेळी पदाधिकारी व नागरिकांनी दिलेला आहे. याबाबत पुढे बोलताना संतप्त नागरिक काय म्हणाले, पुढे पाहूया. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे माजी तालुकाध्यक्ष अनिल लोंढे, सुनील भोसले, अशोक पाटील, विद्यमान उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, प्रशांत खाडे, विश्वजित भोसले, निशिकांत पाटील, विशाल रसाळ यांच्यासह पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. त्यासोबत या गटारीमधून खुदाई करताना जो मुरूम काढण्यात आला, तो मुरूम कंत्राटदाराने गायब केलेला असून या भ्रष्ट पद्धतीने चाललेल्या कामाची महसूल खात्याने देखील चौकशी करणे गरजेचे आहे, असे मत भाजपचे माजी तालुका अध्यक्ष अनिल लोंढे सर यांनी यावेळी व्यक्त केले आहे. अनिल लोंढे सर यावेळी म्हणाले, हा मुरूम कंत्राटदाराने परस्पर विक्री केलेला आहे, याची देखील चौकशी झाली पाहिजे, असे मत यावेळी मांडण्यात आले. याबाबत पुढे बोलताना अनिल लोंढे सर, सुनील भोसले सर, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, प्रशांत खाडे काय म्हणाले, आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi news network.
विद्यानगरमधील बहुचर्चित वादग्रस्त गटारीचं काम गेले 3 महिने या परिसरात चालू आहे. एकदम संत गतीनं एवढं मोठं काम असूनसुद्धा एक मशीन, एक डंपर आणि काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे. हे आज सर्वांनी, नगरसेवक, नागरिक यांनी प्रत्यक्ष पाहणी करून या कामात प्रचंड भ्रष्टाचार दिसतोय. या कामात खाली पाईपच्या खाली अस्तरीकरण आहे, तेही कुठं दिसत नाही. त्या पाईपा गडबडीनं मुजवल्या जातात का पाईप जोडून पाईपच्या मध्ये फट आहे, त्या फटीतून भविष्यात त्यात हे जाणार, खडी जाणार. आणि हे गटारीचं काम जेवढ्या आत्मीयतेनं खासदार संजय काकांनी करून घेतलंय, पण हा जो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, या कॉन्ट्रॅक्टरनं या कामाकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही. त्याच पद्धतीनं या कॉन्ट्रॅक्टरकड नगरपंचायतचे जे कर्मचारी किंवा अधिकारी आहेत त्यांनी एक वेळ सुद्धा येऊन बघितलेलं नाही. गेले कित्येक दिवस विद्यानगरमधील नागरिकांचं अतोनात हाल होतंय. आता जून महिना आहे, जून महिन्यात पावसाळा चालू होईल. पावसाळा चालू झाला झाला तर या रस्त्याने हायस्कूलची मुलं, कॉलेजची मुलं, क्लासेस चालू आहेत. हा विद्यानगर शैक्षणिक क्षेत्र म्हणून तालुक्यात ओळखलं जातं आणि इथं येणारा विद्यार्थी, मग तो स्त्री पुरुष कोणी असेल, त्यांचं अतोनात हाल होणार आहे. आणि हे काम निकृष्ट दर्जात चालू आहे. हे काम सरळ होत असेल तर करावं, अन्यथा हे काम होऊ देणार नाही, अशी या विद्यानगरमधील सर्व नागरिकांची भावना आहे आणि हे काम आम्ही करू देणार नाही. आणि या काढलेल्या मुरुम, हा काढलेला मुरुम मुजवण्यासाठी 30% वापरला जातोय, 70% मुरुमाचं काय झालं त्याचा खुलासा कॉन्ट्रॅक्टरनी करावा, नसेल तर नगरपंचायतच्या सीओनी करावा, अन्यथा आंदोलन उभा केलं जाईल.
मुरुम आता या परिस्थितीला नगरपंचायतचे अधिकारी, तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला का? ते यापूर्वी नगरपंचायतच्या कोणत्या अधिकाऱ्यांनी या गटारीचं मोजमाप करणे, लेवल बघणे कधी केले, तुम्ही बघितले का?
आम्ही सीओना फोन केला, सीओ फक्त म्हणतात ते पाठीमाग केलता, इलेक्शन आहे, थांबवलंय काम. त्यावेळेला 1.5 महिना एका ठिकाणी काम थांबलं. म्हणजे सीओनचं पण लक्ष नाही आणि सीओनच्या नंतर जे अधिकारी आहेत त्यांचंही लक्ष नाही.
फोन केला तर फोन त्यांनी हे करतात.
फोन, हा फोन ठेवतात आणि फोन स्विच ऑफ करतात.
कॉन्ट्रॅक्टर आजपर्यंत इथं आलेला नाही.
कॉन्ट्रॅक्टर आलेलं नाही. कोण कॉन्ट्रॅक्टर हे माहिती नाही, फक्त राजमाने एवढं नाव कळतंय.
पाईपच्या खाली अस्तरीकरण आहे असं तुम्ही म्हणताय. या अगोदर पाठीमागच्या बाजूला ज्या पाईप टाकल्या गेल्या आणि पुरल्या गेल्या त्याच्या खाली कुठं अस्तरीकरण केले का, तुम्ही बघितले का?
बघितलंय, सुरुवातीपासून कुठंही अस्थिरीकरण केलं नाही. जर एक पाईप जरी उकरून काढून बघितलं तर आपल्याला यात प्रचंड भ्रष्टाचार झालेला दिसून येईल.
आता या इथं या स्पॉटला पाठीमागच्या बाजूला तुम्ही पाईप लिकेज आहे हे दाखवले. अशाच पाठीमागं जर पुरलेल्या ठिकाणी जर पाईप लिकेज असतील तर याबाबत नागरिक म्हणून आपली भूमिका काय?
आता पुरले ते ह्या गटारीचं काम, गटारीतनं आपलं जो पाणी येणार आहे सांडपाणी, त्याचा निचरा होणार नाही, परत ब्लॉक होणार आणि हे सगळे 1.75 कोटी रुपये पाण्यात जाणार.
आता रस्त्याच्या वरील बाजूने गटारीतून पाणी येते, त्याची अटॅचमेंट चेंबरला कुठं दाखवली आहे का?
कुठेही दाखवलेली नाही. आता आपण बघू शकता, कुठेही जे आता गल्ली येते त्या गल्लीतलं पाणी त्या चेंबरमध्ये सोडायचं आहे.
चेंबरमध्ये आता इथून पाणी येणार असं.
जरा गाडी काढा. जरा गाडी पुरवा.
इथून हे ह्या गल्लीतलं पाणी इथून येणार. हे इथंच चेंबर कुठं तरी निघायला पाहिजे. तर चेंबर काढला पुढं, आता त्या चेंबरला हे पाणी कसं पोहोचणार?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही पाणी आणि परत बोरला जाणार आहे लोकांच्या.
आणि हे पाणी आता हेच पाणी परत बोरला जाणार, म्हणजे नागरिक हा दूषित पाणी पिऊन या विद्यानगर मधील सुशिक्षित माणसं सगळे आजारी पडणार आणि रोगराई फैलावणार.
दूषित पाणी सगळं. काय म्हणत नाहीये.
आता आपण एक नागरिक म्हणून आपण तुमच्याकडे बघतोय की तुमच्या या गटारीचा जो महत्त्वाचा विषय होता की नागरिकांनी यापूर्वी आंदोलन करून या पाईपची व्यास म्हणजे पाईप मोठी करावी अशी मागणी केली होती. आज पाईप मोठी टाकली जाते, परंतु हे काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
हे सदरचं काम चालू आहे हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. कुणालाही नगरपंचायतीचे कर्मचाऱ्यांची त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे लक्ष नाही, बघत नाहीत कोणी. कॉन्ट्रॅक्टर आपल्या मनानं, कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी कॉन्ट्रॅक्टर हे घेतलेलं आहे ते कॉन्ट्रॅक्टर आज तागायत या ठिकाणी आलेले नाहीत. फक्त त्यांच्या मॅनेजरवरती सोपवून हे काम चालू आहे.
नगरसेवकांनी यापूर्वी या कामाविषयी काही तक्रारी केल्या आहेत का किंवा यापुढे आपण करणार आहात का तक्रारी?
बऱ्याच तक्रारी शिवसाहेबांच्याकडे केलेत. इथला मुरुम कुठं ठेवला जातो, त्या मुरुमाचं काय केलं जातं असं विचारल्यानंतर समाधानकारक उत्तरं दिली जात नाहीत.
तक्रारी आल्यामुळं सदर काम शिवसाहेबांनी लक्ष देऊन करून घ्यावे आणि सदरचं काम सध्या थांबून काय याला करता येते ते बघून करून घ्यावे.
चालू आहे ते
शिवना 2-3 वेळा लेखी तक्रार देऊन सुद्धा दखल घेतलेली नाही, तर काम थांबवावे.
चांगल्या पद्धतीने काम
आहेत की क्रॉसिंग धरलेले आहेत आपले बरेच.
पण ह्या घराचं पाणी ते कशात कुठून कोणीकडे घालवायचं?
या गटरीचं पाणी इकडे येते.
गटरीने येणार.
हा, कुठलं?
त्या बाजूला काय करायचं? त्या बाजूचं
त्या बाजू जोडू शकतो की आपण?
पण गटर
अहो, साहेब, जोडू शकतो मी आता जोडायचं काय प्रोव्हिजनच केलं नाही की.
प्रत्येक गल्लीत गटार आहे, ती आणून जोडतो. पण या लाईनचे प्रत्येकाचे कनेक्शन कसं
गटरच नाही.
सिंगलच आहे.
कसं आहे, आपले चेंबर आहेत ना, त्यामध्ये आपण जोडू शकतो असं नाही.
सर, चेंबर आता आहे, बरोबर आहे की आता हे
पण साहेब, प्रत्येक ठिकाणी चेंबर तर नाही करू शकत आपण.
ते करू शकत नाही. पण याला पर्याय काय करायचा?
मग आता मग ह्या पाईपाचा काय उपयोग मग? पाणी समजा रस्त्यावरूनच चाललं गटर घालून पण त्याचा काय
नाही, नाही, आपण कसं आहे, जे पाणी साठतं किंवा गटरीचं मागं जो मोठा आपला ढोस साठून राहतो त्यासाठी महत्वाचा आपला विषय तो आहे का की, आणि जे आता वरनं पाणी येणार आहे, आता या साईडला गटर नाही आहे आपली, पण आता गटर पण धरता येईल. आता या बाजूची गटरी ऑलरेडी आहेत, ते आपण फक्त त्यांना जोडून घेणार.
आता कॉन्ट्रॅक्टर कोण आहे साहेब?
कॉन्ट्रॅक्टर ते सुभाषनगर, सुभाषनगरचे आहेत.
पुढे या, पुढे.
काय त्यांचं?
एकदाही त्या माणसाला आम्ही इथल्या विद्यानगरच्या कुणी, मी नगरसेवक आहे, आम्ही कुणी बघितलं नाही, सगळेच नगरसेवक यांनी बघितलं नाही, उपनगर कुणीही बघितलं नाही त्यांना. मग ते काम करतात कसं काय माहीत नाही.
ती पाहिजेत का नको?
बोलवा, मग काम चालू करू.
आता साहेब, इथं थांबले.
ठीक आहे, बोलूया आपण त्यांना.
तर आता आम्ही झालं 3 तास थांबलोय.
त्यांचा कोणीही प्रतिनिधी, काम करणारा कोणीही प्रतिनिधी, मॅनेजर नाही, कोणीही नाही, सगळे
त्यांच्याकडे टेक्निकल पर्सन नाही, कोण नाही,
कुणीही नाही.
ठीक आहे, आपण त्यांना इथं उभा बोलून घेऊ.
आणि वॉर्निंग टेप नाही, बॅरिकेटिंग नाही, माणूस
समोर थांबून.
काहीच नाही म्हणजे.
बरं, आणि सगळंच बंद करून काम करा तर ते पण मान्य नाही, कारण लोकांनी जाय यायचं.
एकाच वेळा सगळीकडे उकरायला चालू केलं, इकडनं उकरलंय, तिकडनं उकरलंय, पलीकडनं उकरलंय, जायला रस्ता नाही, यायला रस्ता नाही, सगळी गाड्या सुद्धा यायला येणार. विचारलं की नुसतं
आणि
2-2 महिने झालं लोकांची
या 8-10 दिवसात पाऊस चालू होणार.
1.5 महिना झाला इथं उकरून ठेवलं, आज आले नाही, बाहेर झाले.
मारायला लावा आणि ह्या बाजूने जाऊ देत. शहरात कसं करतात नाही
बरोबर, एक एक रस्ता बंद करू देत ना.
पुढील बोला.
नाही, नाही, साहेब, पाटील, हो का? सरळ पत्र मारून दे, तिकडे लोक जाऊन येऊन करू दे.
किती दिवस पण करू देत मग.
सगळंच रस्ता
किती पण दिवस करू दे, तिकडे सरळ पत्र मारून घ्यायला सांगा त्यांना.
सर, गेल्या 22 तारखेला खड्डा काढलाय, आज
आणि बघा, ऐका ते, लोकांच्या प्रतिक्रिया साहेब.
गेल्या 22 तारखेला सर मारलाय. आज तारीख किती आहे सांगा?
त्यांचं बघा.
सगळं पोकळ आहे तिथं. आत
1 तारखेला JCB वाला गेला पळून, तो 16 तारखेला त्यांनी आला.
आहे.
तिकडे रस्ता नाही होत, पलीकडच्या गल्लीत जा.
त्यांना बाहेरच पडता येत नाही.
नाही कधी केली तुम्ही, कसं म्हणता?
मग किती दिवस साहेब बंद पडले? काय अवस्था लोकांची?
कसं झालं मध्ये ऐकायची, त्यामध्ये हार्ड दगड लागलेला माहिती आहे तुम्हाला तो तरी?
हो.
तो ब्रेकर चालत नव्हता लवकर.
मान्य आहे मला.
पण त्या ठिकाणी सुरुवातीला आपण हा पण ऑप्शन केला की ब्लास्टिंग वगैरे करता येईल का? ते दोघा ठिकाणी त्यांची चौकशी केली, पण ते एवढ्या याच्यामध्ये शक्य नाही म्हणले. त्यामुळे परत मग ब्रेकर लावून चालू केलं. आणि मधल्या काळात कसं झालं, आपलं इलेक्शन वगैरे होतं, त्यामुळे परत रस्ता बंद होणार, मतदानाच्या वेळी परत काही प्रॉब्लेम नको म्हणून आपण
आता सर्व पार्श्वभूमी आम्हाला समजली. एवढं एस्टिमेट एवढं मोठं आहे, सगळं आहे, तुम्हाला 2-4 मशनी लावून काम करायला काय अडचण होती?
होय, आपण ते तशी नोटीस दिलीत. आपण काय केलं त्यांना, आता त्यांची स्पीड कमी आहे म्हणून आपण पण त्यांना 2 नोटीस झाल्यात की लवकर काम आवरा, कारण रहिवासी भागातलं काम आहे आपलं. पण त्याबद्दल आपण पत्रावर पण
त्या लेखीवर त्यांनी काय उत्तर दिलं?
आहे, दिलं त्यांनी उत्तर.
काय करतो म्हणून?
हां, फास्ट लवकर करून घेतोय म्हणून. आणि मध्ये आपण हे पण झालं की आपण बॅरिकेड वगैरे लावले नाही, पण त्यांना दाखवलं की आम्ही असं लावलेलं पट्टी वगैरे, पण ते लोकं थांबत नाहीत.
सर, आज 25-26 दिवस झालं, 7 तारखेला इलेक्शन झाले, 7 तारखेला 9-10 तारखेपर्यंत हे बंदच होतं.
हा, सुरुवातीला मध्ये बंदच ठेवलेलं ना ते आपण ब्लास्टिंगच्या ऑप्शनसाठी.
आमची इच्छा काय आहे, एवढा त्रास व्हायला लागलाय सर, 2-3 मशनी लावून काम करावं ही अपेक्षा, बाकी काही नाही.
व्हायला लागलाय. त्रास फास्ट व्हायला पाहिजे. आम्ही पण त्याबद्दल बरंच बोललो त्यांना.
आणि काम तुमचं ज्या एस्टिमेट प्रमाणे आहे त्याप्रमाणे ही प्रोसिजर आहे का?
हो, आहे. कसं झालंय
अस्त्रीकरणाचं काय?
नाही, कसं झालंय बघा, दोन ठिकाणी आता सुरुवातीपासून इकडे नाही जवळपास 300 350 375 का 80 मीटरपर्यंत आपली PCC नाही, पाईपच धरलेली नाही त्या. आपण एस्टिमेट आपण आता हे केलेलं PWD मग आपण त्याप्रमाणे कशी मंजुरी वगैरे त्यांची झाली, मग अचानक आपली ती कार्ययंत्रणा बदलली, त्यामध्ये काम आपल्याकडे आलं. आपण ते आहे ते मंजुरी, मग त्याप्रमाणे काम चालू केलं. त्यामुळे सुरुवातीच्या पट्ट्यात नाहीच आहे. आता पुढे इथनं RCC gutter चालू होणार आहे, त्यामध्ये परत मग आता फुटपाथ आहे, पेविंग ब्लॉक आहे आणि रेलिंग आहे.
मग ह्या पाईपच्या खाली काहीच नाही.
नाही, PCC आहे, पण आवश्यकता कुठं आहे? ज्या ठिकाणी आपली मुरुम सॉरी, माती लागते त्या ठिकाणी प्रोव्हिजन करून ठेवले.
पण आता पहिल्यापासून शेवटपर्यंत लागलंच
सुरुवातीला आपण PCC केली.
त्या
सुरुवातीला तेवढं केलेलं आहे.
कारण तिथं माती हार्ड याला PCC आवश्यक.
सुरुवातीला जरा आहे. पण बाकी कुठं नाही.
एस्टिमेटमध्ये नाहीच ते PCC.
ती नाहीच आहे, पण माती लागली ना तिथं, त्यामुळे आपण करून घेतो.
पण आता इथं बघितलं साहेब, इथं कोपऱ्यात माती लागली आहे, तिथं पण त्यांनी PCC केलं.
नाही, माती नसेल.
त्या प्राचार्यांचं घर आहे की नाही, प्राचार्यांच्या घराच्या जवळ केली नाही ते. तिकडे तिकडे पाठीमागे केलीच नाही ते.
सगळ्यांनाच नाही पाण्यात उतरा म्हणा आणि मातीत दाबून बघा मग.
इकडे एवढी आहे.
पाईपच जायचं आज पाईप कुणाला आहे?
इकडलं जरा काढलं तर सरळ बसून.